आणि छदमी हसत मिर्झा म्हणाला, शिवाजीराजे हे राजकारणच आहे. नऊ वर्षाच्या संभाजी महाराजांनी औरंगजेबाला आपल्या स्वाभिमानाची चुणूक दाखवली होती. संभाजीराजे लोककल्याणकारी स्वराज्याचे धाकले धनी झाले. जोपासना जशी केली तशी व्यायामाच्या वर सुद्धा जोपासली. मलखांब, भालाफेक, दांडपट्टा, घोडेस्वारी याच्यामध्ये संभाजीराजे माहीर झाले. तत्कालीन काळात घोड्याला बेभान पळवणारा आणि रणांगणावर एका पायावर वळवणारा एकच योद्धा होऊन गेला. त्या योद्ध्याचं नाव होतं संभाजी. ही कला परत दुसऱ्या कुणाला कधी साधलीच नाही. बघता बघता संभाजीराजे चोहोंगाने विकसित झाले. वय झालं साडेआठ वर्ष. त्याचवेळी महाराष्ट्रावर मिर्झा राजा जयसिंगाचं आगमन झालं होतं. शिवरायांना नाईलाजानं तह करावा लागला होता. पुरंदर असं तेवीस किल्ले बहाल करावे लागले होते. आणि त्याचवेळी मिर्झा कडाडला, शिवाजीराजे आपले पुत्र संभाजी आमच्याकडे ओलीस म्हणून राहतील. अनेक पिता व्याकुळला, नाही मिर्झा, हे राजकारण नव्हे. आणि छदमी हसत मिर्झा म्हणाला, शिवाजीराजे हे राजकारणच आहे आणि स्वराज्याच्या हितासाठी एका पित्याला आपला पुत्र डावावर लावावा लागला. नव्हे, वयाच्या साडेआठव्या वर्षी संभाजीराजांचा प्रत्यक्ष राजकारण प्रवेश झाला. यथाकाल औरंगजेबाच्या मनसबी पत्कराव्या लागल्या. औरंगजेबानं शिवरायांना पंचहजारी तर संभाजीराजांना सप्त हजारी मनसब दिली. म्हणजे शिवरायांपेक्षा दोन हजाराची मनसब संभाजीराजांना अधिक. औरंगजेबाला जणू काही आधीच कळालं होतं की पित्यापेक्षा पुत्र सवाईच निपजणार आहे. पण त्याच वेळी औरंगजेबाचा पन्नासावा वाढदिवस आग्र्यात मोठ्या थाटात संपन्न होत होता. सगळ्या मनसबदारांना आमंत्रण गेली होती. आता शिवरायांसारखे संभाजीराजे सुद्धा मनसबदार, मनसबदारांनी मुजरा करायला आग्र्यात पोहोचलाच पाहिजे. पण त्याच वेळी शिवरायांना प्रश्न पडला, अरे आपण जाऊ ठीक, पण या नऊ वर्षाच्या मुलाला संभाजीराजांना त्यांना कसं न्यावं? अरे या मुलकापासून त्या मुलकापर्यंतचा वैरान वनवास सोसेल त्यांना, ऊन वारा वादळ पाऊस, अरे कशी टक्कर घेईल? पण त्याच वेळी शिवरायांना कळालं, संभाजी म्हणजे शिवरायांच्या पोटाला फक्त पोर नाही, तर तो सह्याद्रीच्या कुशीत आणि महाराष्ट्राच्या मुशीत जन्माला आलेला मराठ्याचा पोर आहे. ते शौर्य, ते धैर्य त्याच्यातही आहेच, पण या निमित्तानं त्याला मोगली रियासतीचा, मोगली दरबाराचा, मोगली राजकारणाचा अगदी जवळून अभ्यास करता येईल म्हणून शिवरायांनी नऊ वर्षाच्या शंभूराजांना सोबत घेतलं आणि या मुलकापासून आग्र्या मथुरेपर्यंतच्या त्या मुलकाचा वैरान वनवास भोगत संभाजीराजे आग्र्यात पोहोचले. यथाकाल शिवरायांच्या सोबत औरंगजेबाच्या दरबारात हजर सुद्धा झाले. पण इथंच औरंगजेबानं जहरी चाल टाकली. शिवरायांना मागच्या रांगेत उभा केलं आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान उफाळला. भर दरबारात शिवरायांनी औरंगजेबाला फटकारलं. असा अपमान शहनशाह औरंगजेबाचा कुणी केला नव्हता, तो सह्याद्रीच्या नरसिंहानं केला आणि त्याला फटकावून महाराज तिथून चालते झाले.
त्या दिवसापासून शिवाजीराजे औरंगजेबाच्या दरबारात परत कधी गेले नाहीत. मात्र महाराजांचे प्रतिनिधी म्हणून संभाजीराजे मात्र औरंगजेबाच्या दरबारात येत जात राहिले. एके दिवशी भर दरबारात औरंगजेबानं या नऊ वर्षाच्या संभाजीराजांना विचारलं, संभाजीराजे, आपण उत्तम कुस्ती खेळता असा मी ऐकून आहे, आपण उत्तम मल्लविद्या जाणत असा मी जाणून आहे. मग संभाजीराजे, आमच्या दरबारात सुद्धा चांगले चांगले मल्ल आहेत, आमच्या दरबारातल्या एखाद्या मल्लाशी कुस्ती खेळाल का? तसा नऊ वर्षाचा छावा कडाडला, आम्ही फक्त आमच्या लायकीच्या मल्लाशीच कुस्ती खेळतो आणि तुझ्या दरबारात माझ्या लायकीचा एकही मल्ल नाही. सबब हे महाराष्ट्राचं पाणी होतं. नऊ वर्षाच्या संभाजी महाराजांनी औरंगजेबाला आपल्या स्वाभिमानाची चुणूक दाखवली होती. पण त्याच वेळी औरंगजेबाच्या जहरी दिमाखात जहरी चाल वळवळू लागली होती. शिवरायांचा निकालच लावायचा. फौलाद खानाची फौलादी मिठी शिवरायांच्या गळ्याभोवती आवळली जाऊ लागली होती. अंत कधी झाला असता, महाराजांना तर बाहेर पडताच येत नव्हतं. सुटकेची सोय करावी कशी? पण संभाजीराजे मात्र औरंगजेबाच्या महालापासून ते कुंभाराच्या वाड्यापर्यंत बिनधोक येत जात होते. अखेर सुटकेच्या चालीच्या सगळ्या जबाबदाऱ्या शिवरायांनी संभाजी राजांवर सोपवल्या आणि जे स्वप्नातही शक्य होणार नाही ते सत्यात उतरवून महाराष्ट्राचा नरसिंह निसटला, औरंगजेबाच्या हातावर तुरी देऊन निसटला. पण आपल्या एकुलत्या एक पुत्राला मागं ठेवून. यावेळी का पित्याचं काळीज व्याकुळ नसेल का? यावेळी का पित्याचा जीव गलबला नसेल? अरे नऊ वर्षाचा पोर आहे, कसं ठेवावं माग? औरंगजेबाच्या गोट्यात मरणाच्या दारात जर काय भलतं सलतं झालं तर? आणि त्याच्याही पेक्षा जर त्या आई निरोपाच्या क्षणी इवल्याशा शंभूने विचारलं असतं, आबासाहेब आम्हाला सोडून एकटेच जाणार? अरे दर्या सुद्धा हटला असता, मग धरणीकंप झाला असता, कोसळला असता आभाळ. जर विचारलं असतं शंभूनी, आबासाहेब आम्हाला सोडून एकटेच जाणार? पण त्या आई निरोपाच्या क्षणी हा नऊ वर्षाचा पोर आपल्या पित्याचा हात हातात घेऊन धीरोदात्तपणे सांगत होता, आबासाहेब आमची फिकीर करू नका, आमच्यापेक्षा महाराष्ट्राला आपली गरज आधी काय, आपण बिनधोक या. आणि पित्याला कळून चुकलं, पुत्र जाणता झालाय. यथाकाल राजे राजगडावर पोहोचले आणि राजगडावर पोहोचल्या पोहोचल्या राजाने वार्ता उठवली. वाटेत संभाजी राजांचं निधन झालं. वयाच्या नवव्या वर्षी संभाजी राजांच्या पाठीला जे मरण बांधलं गेलं ते इंद्रायणी भीमेच्या तीरावर मरणादड्या छातीनं समोर जाईपर्यंत ते मरण त्यांची सोबतच करत राहिलं. राजगडावर संभाजी महाराजांचे अंत्यविधी झाले. मासाहेब जिजाऊ रडून रडून थकल्या, पण हा सगळा काळीज दाह शिवराय आतल्या आत सोसत राहिले. धड बोलताही येत नव्हतं आणि गुज खोलताही येत नव्हतं. शिवरायांनी टाकली होती एक छोटी छलांग आणि नेमकं त्यांनीच काम केलं. संभाजी राजांचं निधन झालंय ही वार्ता औरंगजेबाच्या कानावर पडली आणि त्यांनी संभाजी राजांचा पाठलाग सोडला. सबब काशीपंतांच्या बरोबर संभाजींना सुखरूप स्वराज्यात आणणं शक्य झालं. शंभूराजे स्वराज्यात परतले, पण गेलेले शंभूराजे वेगळे होते.
आणि परत आलेले शंभूराजे आता झाले होते वेगळे, झाले होते जाणते परिपक्व, मोगली रियासतीचा, मोगली दरबाराचा, मोगली राजकारणाचा अगदी जवळून अभ्यास केलेले. बघता बघता शिवरायांनी संभाजी महाराजांना दान प्रमुख म्हणून जबाबदारी दिली. धर्मावरचे जे खटले शिवरायांच्या न्यायालयापुढे यायचे त्याचे निकाल आता संभाजीराजे आपल्या न्यायासनावर बसून देऊ लागले. मंत्र्यांच्या तक्रारीवर संभाजीराजे निकाल सुनावू लागले. बघता बघता लोकांच्या हिताचे निर्णय घेत संभाजीराजे लोककल्याणकारी स्वराज्याचे धाकले धनी झाले. यथाकाल संभाजीराजांचं वय झालं चौदा वर्ष. आणि एके दिवशी शिवरायांनी संभाजीराजांना विचारलं, संभाजीराजे आपण लेखणी तेच चालवता, पण आपली तलवार आणि कडाडला छावा, आज्ञा द्यावी आबासाहेब. आणि आज्ञा सुटली गुजरात खंबात प्राण टिपण्याची आणि काळ्या कवीन ढगामध्ये पाण्याचा लोट उरात घ्यावा तसा शौर्याचा लोट उरात घेऊन छावा कोसळला. गुजरात टिपलं, खंबात लुटलं, मामे जाधवराव खासे कैद केले. संभाजींच्या युद्धनीतीने अनेकांच्या नजरा विस्फारल्या. बघता बघता खासी जीत मिळाली आणि संभाजीराजांच्या यजाची वार्ता शिवरायांना कळाली आणि कडाडले राजे, द्या बत्ती तोफांना, आमचा बछडा खाशी जीत घेऊन येतोय. आणि स्वराज्यावर तोफांचा कडकडाट झाला. संभाजी महाराजांची पहिली जीत साजरी झाली. एका पित्याला आपल्यासारखा पराक्रमी पुत्र लाभणं हे कोण?